गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आमच्या दारात चिमण्यांचं कसं चाललंय सकाळ सकाळ मस्तपैकी. आणि इकडं ह्या चिमण्यांचं काय चाललंय बघूया चला. कशा कुस्त्या खेळतात एकामेकाला मारू मारू. इथं चुलीचं माझ्या पार वाटुळं करून ठेवलंय नुसतं. चला चला म्हणलं की पळतच निघते ती. हो का, हो का, आलीच. चला चला, आलीच. हो का, हो खी तर पार कुठं. अरे चला म्हणलं की काय काका बसतो का आता? हो का, हो का, आली. तर ही एवढी कशी सांभाळायची तुम्ही सांगा. कुणा कुणाला न्यायची असली ही पिल्ल बारकी तर घेऊन जावं पाळायला. काय झालं तुझं शाळेचं? होय सर, नका चिवडू अण्णा, उरक पाठदेशीने. अण्णामुळे पोरींना पण उशीर होतोय. आणि आज शनिवार आहे या, आणि ऊन पडले.
7:30 वाजता त्याला उठ उठ म्हणायला तिथं गेलती.
सूर्य डोक्यावाला आहे, डोळ्यावरच म्हणते.
काय झालं?
सूर्य डोळ्यावाला या, डोक्यावर डोक्यावर.
डोळ्यावर का डोक्यावर?
काय झालं ज्ञानेश्वरी? जातान शाळेत जावा, उद्या काय आहे?
ए, पांडी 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 पांडी.
काय अगं बाळा सांगणार ना तर.
आज दोन बारा झाले बरं का ज्ञानू आता तुझं.
आत्या आज काय बेत आहे तुमचा सांगा पडदेशीने, मग मला जाया बाहेरच्या कामाला.
आमचा बेत एकूण शेंग शेंग मस्त भाकरी.
आज करायची शेवग्याची शेंग, रानातून आणली होती मस्तपैकी. हाय झाड तुम्ही आता बघितलं, ताजी ताजी.
पाणी नाही काय
पाणी आता हांड्यात नाही किंवा त्या जारचंच पाणी वापरावं लागेल स्वयंपाकाला. पाणी संपलेले थोडे, सगळं साहित्य काढून दिलं आणि मी चालली होती गुरांचा आवरा.
हे बी नाही चांगलं.
छानपैकी चहा पाणी सगळं झालं. थंडी वाजते आज वाईज खूपच. पोरांची शाळा होती. प्रकारे भाजीचं काम चालू आहे. होय आत्या?
मग काय आता सीझन दमाने आपलं बाहेरचं वस्तू.
हो बाई, मला तर लय उशीर झालाय, कवा उरकायचा. चला जाते आता.
म्हणलं आता हे शिजाय टाक.
आत्याचं चाललंय भाजी शिजाय घालायची. बापू पण आल्यात, पण बापूंची आंघोळ राहिली. सगळं झाडून लुटून काढस्तवर मस्तपैकी.
गडबड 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 गडबड. बस केवढी
हो बस झाली, बस बस बस. नका वाचवलंय, नका उतवलंय पाणी.
पोरं घरी ती
आणि तो का त्या भरणीला बुळ पडले आत्या, चुलीपाशी ठेवलेली का तो का त्या मोठ्या?
कोणच्या या
हां, तो का तिथं समोर तुमच्या हातापाशी का नाही
कुठं अन कशाने बुवा पडलं? कशाने
काय माहिती.
अगं येतोच फटका मारते.
<laughs> कसली चटणी लागन. चला असू द्या, बाय. पोरांनो जा लवकर, पाठदिशी उशीर झालाय, मी चालली आता. इथे बाई आवरून पटकीने. चिमण्या पाखरं सकाळची अशी सगळी हे करतात. कुत्रे आली बाहेर. तिकडे आमचं हे कोंबड्यांचं आता किती पाला पडलाय, सगळं झाडून काढले. हो काही चकाचक केलं सगळं. त्यातली वाळलेली झाडं नकोच म्हणलं दारात.
पोरांनो रस्त्याला लावा तवर जावा, उशीर झालाय पळा. नाही हो काय इकडचं पण सगळं काढ, पण आता हे पाला झाडावं लागणार नाही, पिवळं झालंय ना अक्कच झाडावं का, तर हे सगळाच पाला पडणार नाही. सकाळ सकाळ अशी आमची मॉर्निंग आहे आणि मला अजून लय काम आहे आता. चला मला गुरांचं आवरायचंय, भाजी शिजस्तो गुरांचं आवराय, धार फीर सगळं काढून द्या. झालं सगळं, पोरं गेली शाळेत, गुरांचं हे सगळं आवरून खाया टाकून मस्तपैकी एवढं सगळं हे चारून काढायचंय. तरी लिंबाचा पाला लय आलाय, कमी पडायचा, थोडा थोडाच पडायला लागलाय, नाहीतर लयच पडत होता, कमी झाला आता. याच वरती चांगली पाली फुटायला लागली, मोकळा झालाय बराचसा. आणि आत्या देवपूजत होत्या, कसं पांढरं दिसतंय. आत्यांनी सांगितलं मला चहा ठेवायला, तर झाडायचं नंतर झाडते, आधी चहा करते त्यांना. अजून भाकरी व्हायच्यात, कपडे धुवायच्यात, कुत्रे तर वर बसले ते भाकरीसाठी. इकडे एक इकडे एक, बाकीची दोन कुठे गेली काय माहीत नाही, पण ह्या दोघी तर आरामशीर बसलेल्या असतात का तर त्यांना पिल्लांसाठी त्यांना लवकरच भूक लागते, पहाटे बसणं ते आहेतच इथं. चहा मांडते ना, दूध तर साऱ्या घरात आणलंय, मांजराला ठेवायला हे करायला सगळं पांढरं माटतं दूध सांडलं ते. तर बाय सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता सगळी गेली गेली चालली तिकडं आता.
चालली गडबड गडबड गडबड.
बापू काय नाही घरी गेलं वजाला, बघू बापूचा परत समाचार घेऊया.
हा बापू गेलो वजाला.
बाय तर.